होती आणि रेकॉर्डच काय झालं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी सकाळीच माझी झाडाझुडूपची तयारी चालू होती. जेवढं आज होईल तेवढं होईल आणि राहील ते राहील असं चाललं होतं. म्हणत म्हणत मी सगळं झाडूनच काढलं, कारण पुन्हा आता चार दिवस मला फराळाच्याच तयारीत जाणार आहेत पुढचे चार दिवस, त्यानंतर डायरेक्ट दिवाळीच. त्यामुळं सगळंच मी आज घेत होते. रविवार सुट्टी पण होती म्हटलं मुलांना, आणि शांत होती सगळी. म्हटलं झाडून पटकन घेऊया. मिस्टर येऊन झोपले होते. माझी मात्र तयारी काय, माझी मन काय ग बसवनाच, आज नाही तर कधी नाही असंच वाटायला लागलं. म्हटलं आज मनावर घ्यायचं म्हणजे घ्यायचं, जेवढं होईल तेवढं शक्य आपल्या हातनं करायचंच आजचं पूर्ण काम, असं डोक्यात धरूनच मी चढलं करायला. आणि एक अर्ध्या तासात तर माझं सगळं झाडून वगैरे सगळंच झालं. बाहेरच्या पोर्चमध्ये कसं वगैरे लाईटीचे लावतात, तरी पण मिस्टर अनेकदा घेतातच आणि मी पण घेते, मुलं पण घेतात. पण आता मग सगळ्यांची परीक्षा वगैरे चालू होत्या म्हणून मीच घेतलं. तर दुपारच्या जेवणासाठी मी ही भेंडीची काटभेंडीची ताकातली बनवतात ती भाजी बनवली होती. बरेच दिवसांनी मी भाजी बनवली. माझी सर्वात फेवरेट ही भाजी आहे. आई मस्त करते, त्याच पद्धतीने झाली होती. आणि हे आमच्या वेलाला लागलेलं कारलं ते सुद्धा मी लगेचच केलं. आणि ते झाल्या झाल्या दुपारचे थोडंसं मला आयब्रो करायचे होते. परवा मी करून आलेच होते बाहेरून. म्हटलं आता एवढे काय वाढले नव्हते, घरच्या घरी करण्याइतपतच. तर दिवाळी असली तरी मी घरच्या घरीच बऱ्याचदा करते. काही असो म्हटलं जे होते तेवढं मी घरच्या घरी करण्याचा प्रयत्न करते. स्वतः स्वतःचं जेवढं करल तेवढं बरं पडतं. किती वेळा पार्लरला थोड्या थोड्या गोष्टीसाठी जायचं असं वाटतं. थोडे थोडे वाढलेले जेवढे तेवढे मी असं दोऱ्यानं करते. थोडासा दोरा घेते आणि गाठ मारते आणि त्याला दोन तीन वेढे देते आणि अशा पद्धतीने करते. हा सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. पर्सनल केअर कशी करावी किंवा आयब्रोज कसे करावे ह्याचे पूर्ण डिटेलमध्ये टाकलेलं आहे. बघा मी अशा पद्धतीने करते. अप्पर लिप्ससुद्धा आणि फोरहेड पण अशाच टाईपनं करते. घरच्या घरी आपलं सगळंच होऊन जातं. आत्ता ऑलरेडी वाजलेले आहेत सव्वा सहा, म्हणजे सहा वाजलेले आहेत. आणि मिस्टर दुपारी दोन म्हणत तीनला आले, जेवले. आणि भेंडीची रेसिपी मी शूट केली होती आणि कसं काय ते रेकॉर्ड झालं नाही काय मला समजलं नाही. आणि मुलांनी पण थोडीशी मदत केली होती आणि रेकॉर्डच काय झालेलं नाही आणि बहुतेक फुल झालं असेल स्टोरेज माझं, त्यामुळे असं झालं असावं. परत स्किन केअर हा भाग मी थोडासा मागे ठेवला आहे. जेव्हा मी सगळे फराळाचे पदार्थ करेन त्याच्या शेवटच्या दिवशी मी स्किन केअर करायचं असं ठरवलं, कारण परत आणि तेलकटाच्या ह्यानं आपला चेहरा पण हे होणार म्हटलं आणि आत्ता कोण काहीच उपयोग होणार नाही म्हणून स्किप केला. फक्त माझा डोक्याचं वगैरे महत्त्वाची जी गोष्ट होती ती तरी झाली म्हटलं. आणि शेवटीला टचअपच राहील, राहिला तर नाही तर नाहीच. आणि मी आयब्रो पण घरीच केले सगळे बघितला. आणि स्किन केअर शेवटीला करणार म्हणजे माझी जवळपास साठ ते ऐंशी टक्के तयारी माझी माझी झाल्या. आणि फक्त साडीला एका काठाला फक्त टीप मारायची राहिला जी मी दिवाळी दिवशी नेसणार आहे ती, आणि ती साडीसुद्धा मी दाखवणार आहे. तर बघूया आज किंवा उद्याच्या ह्याच्यामध्ये आता मला वेळ मिळाला तर मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवेनच, नाही तर उद्याच्या तर व्लॉगमध्ये बघते, नाही तर उद्याच्याला मला ह्याला जायचं आहे, कोल्हापूरला जायचं आहे आणि मीटिंग लागली आणि परत म्हणाले आता फराळाचं तर उद्या पण होणार नाही, मंगळवार पण पासूनच स्टार्ट होईल. बटाट्याची भाजी करणार आहे. सकाळी मी ह्याची केली होतीच भेंडीची आणि आपली कारल्याची भाजी केली, चपाती भात आमटी केली. आत्ता परत मी बटाट्याची भाजी भात आमटी चपाती असं करणार आहे. आता चहा पिऊन वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. थोडंसं साहित्य घेऊन येतो म्हणून मिस्टर गेलेत, तर बघूया काय काय घेऊन येतात. आणल्यानंतर पण ते तुम्हाला दाखवेनच मी काय काय घेऊन आलेलं आहे ते. आणि सोबतच डबे वगैरे मी घासायला काढलेले आहेत दिवाळीला, थोडीफार अशी तयारी करून ठेवल्या. आणि हा कप्पा सुद्धा रिकामा केला. ह्या कप्प्यात सगळे डबे फराळाचे ठेवणार, त्यासाठी सकाळपासून व्लॉग शूट करायचं म्हणते तर इथं शेजारी कार्यक्रम चालू होता, गाणी भरपूर आवाज येत होता, त्यामुळे काहीच होऊ शकलं नाही. पण महत्त्वाचं काम म्हणजे माझं क्लिनिंगचं होतं, ते सगळं आज डन झालेलं आहे. आणि म्हणजे कट्टा वगैरे क्लिनिंग सगळं झालेलं आहे माझं. किचनचं वगैरे राहिलं होतं म्हटलेलं मी, ते सगळं झालंय. महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या त्या झाल्यात. फराळाचं काय मी एका एका दिवशी दोन दोन तीन तीन आयटम बनवते, मला सवय आहे, त्यामुळे काय लक्ष्मीपूजनपर्यंत सगळं तयार होईल. लक्ष्मीपूजनच्या आतच होणार आहे सगळं. आणि अचानक असं काम लागल्यावर असं राहतंच काम, म्हणून मी अगोदरच जरा जरा तयारीला लागले होते, त्याचा फायदा झाला जरा. मिस्टर जाणार आहेत सात आठ वाजता मीटिंगला, त्यासाठी साडेसातला त्यांना जेवण पाहिजेच आहे, त्यामुळे आत्ता मी जेवणाला थोडं घातलेलंच आहे. आता एक तासाभरात तर माझा सगळा स्वयंपाक होतोय आणि सगळंच आवरून मी आज झोपणार, कारण उद्या लवकर उठून मला साडेनऊच्या गाडीनं कोल्हापूरला जावंच लागणार आहे. चला
चला आता बघता बघता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले कळलेच नाहीत. दिवस इकडनं तिकडं तिकडनं इकडं गेलेलाच काय कळला नाही. सुट्टीचा असून पण दिवस पूर्ण कामात जातो. सर्वांसाठी सुट्टीचा कसा म्हणतात तेच मला कळत नाही आणि माझा कुठला कामात एवढा जातोय ते मला पण समजूनच जात नाही. रविवार आलं म्हटलं की आणि एकदम कामं डोक्यावर चढल्यासारखीच वाटतात.
म्हणून सेव्ह झालं नाही का?
हम्म, ते लक्षात आलं नंतर. काय रेकॉर्ड मी मगाशी एडिट करायला घेतल्यावर काय झालंय काय झालं मला काय समजच ना. सरळ सगळं क्लीन केलं आणि मग झालं. असं का झालं म्हटलं, एवढं मेहनत घेतली त्या व्हिडिओसाठी. तू पण धरलास, मी पण धरलो.
आता इथं मुलग्याने पण धरलं होतं, माझा शूट करत होता दुपारी आणि ते भाजीचा कसा काय झाला नाही हे सांगत होतं. दोघंजण चर्चा चालली होती.
आता आज यात्रेला पण जायला मिळालं नाही. आज होती भाकणूक, महत्वाची यात्रा होती आणि आईचा फोन येऊन गेला. म्हटलं आज काय शक्य नाही. आई म्हणाली कसं आज मिस्टरांना पण सुट्टी असत्या, म्हटलं येतील असं वाटलं तिला. आणि रविवारशिवाय मिस्टरांना सुट्टी नसते, गव्हर्नमेंट जॉब असल्यामुळे त्यांना सुट्टी बघून येतील म्हटलं. आणि आज पण महत्वाची आजचा पहिला दिवस होता आणि दरवर्षी कसं रविवारची सुट्टी बघून आम्ही जात असतोय, तिसरा किंवा दुसरा दिवस येतोय तेव्हा यात्रेचा. पण आज महत्वाची यात्रेच्या दिवशी शक्यतो आम्ही त्या दिवशी जातच नाही, कारण सगळा भंडारा वगैरे उग-, उडवलेला असतोय आणि इन्फेक्शन वगैरे होऊ नये म्हणून जातच नाही. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जातोय. पण ह्या वेळेला होतंय का नाही हे काय अजून काय समजेना. आणि उद्या पण मीटिंग आहे, परवा दिवशी तर घालायला पाहिजे आणि घरचं पण बघायला पाहिजे म्हटलं. ह्या वर्षी शक्यतो होणार नाही असं वाटायला, दरवर्षी जातोय, आता बघूया पुढच्या वर्षी तरी नक्की जायला मिळेल.
फुल स्टोरेज झालं असणार त्यामुळे झालं असावं असं कदाचित. हे प्रत्येक वेळेला आता आजची चूक लक्षात आली म्हटलं, परत अशी चूक करायची नाही ह्यावरनं तरी लक्षात आलं आपल्यामध्ये काय सुधारणा करायला हवी यासाठी. आता मुलगा मला सांगायला लागलाय कसलं तर तेल बनवणार आहे डोक्याला लावायचं. आमचे जास्वंदाचे डब्बल फुलं, जास्वंद म्हणतात पाकळ्यांचा जो तो येतो आहे, त्यामुळे तो म्हणायला लागलाय मी बनवतो त्याची छान अशी रेसिपी. मी म्हणाले त्याला चांगलीच मी शूट करते आणि एडिट करून मी चॅनलवरती टाकते, अशी चर्चा चालू होती. त्याला वाटायला लागल्या त्याची केसं थोडी पातळ पातळ आणि कमी कमी वाटायला लागल्यात, मला जास्त केस अशी छान यायला पाहिजेत असं त्याचं म्हणणं आहे, म्हणजे त्याची स्वतःची. तर तो बनवणार आहे तेव्हा मी नक्की ती रेसिपी शूट करून तुम्हाला दाखवणारच आहे. आणि संध्याकाळचा थोडा थोडा स्वयंपाक पण सोबतच चालू होता, त्याच्याबरोबर बोलत पण होते. कधी कधी त्याच त्याला जे जे वाटतं ते ते माझ्याबरोबर तो गोष्टी शेअर करत असतो. मिस्टरांच्याबरोबर कधी तर करतो, तर मला सगळं सांगत असतो तो पण आणि छोटा मुलगा पण. आता छोटा मुलगा पण मिस्टरांच्या बरोबर थोडं साहित्य आणायला बाहेर गेलेला आहे आणि मी संध्याकाळची पटपट तयारी करायला, कारण येतील आणि लगेचच डबा घेऊन जातील. आणि असं सगळं झाल्यानंतर मी कट्टासुद्धा साफ स्वच्छ केला. तर आजच्या व्लॉगमधला कुठला भाग तुम्हाला नेमका आवडला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.